नमस्कार मित्रांनो, खरोखरच आजचा आपला तिसरा दिवस वारीचा आणि दादांचा कॉल आला की कुठं आहे तुम्ही, नक्की मला भेट घ्यायची आणि खरोखरच आज वडकीमध्ये आलो. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, खरोखर ही बैलगाडी क्षेत्र खरोखर आज आपला कॉकटेल वर्सेस सुंदर खरोखरच यांना अखंड 1400 नाव केले. काय सांगशील आता बैलगाडी क्षेत्रामध्ये?
नाही, बैल आपले आता हे 6 महिने सोडले तर मागील 2.5-3 वर्ष, मी 2.5 वर्ष बैल एकच नंबरात पळत होता. ठीक आहे, आता थोडा प्रॉब्लेम, पण बैलाने एवढं नाव केले, जिथं जाईल तिथं, म्हणजे कुठं फिरायला जाऊ द्या किंवा काय करू द्या, की बैल आपलं नाव काढतोय, बैलामुळे आपली ओळखी झाल्यात आणि म्हणजे एकदम आनंद आहे की बैल पळू नाही पळू, पण बैलाने आपलं भरपूर नाव केले, काहीच अपेक्षा नाही बैलाकडनं आता.
आता खरोखरच मैदान दादा, किती वर झालं तुम्ही बैलगाडी क्षेत्रात हे?
नाही, तसं आमचं आमचं गावाचा जुना नाद आहे आमचा, आम्हाला बारीकपणापासून सवय आहे. पण जसे बैलगाडी क्षेत्रात चालू झाले 3 वर्षात, तर बंदी उठवल्यापासून आम्ही म्हणजे फुल म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जास्त अग्रेसिव्ह बैलगाडी क्षेत्रात.
आता बैलगाडी क्षेत्रामध्ये मैत्री वाढत गेली आहे की नाही? म्हणजे जे जे ओळखत होते ते पण आपले सगळं सोबत आले.
हा, म्हणजे आता आता राहुलभाईचं आमचा काही संबंध नव्हता म्हणजे काय पहिल्यापूर्वी काय, पण कॉकटेल एवढे काय प्रेम संबंध जुळले अनेक लोकांशी की ते म्हणजे सांगू शकत नाही. आणि जिथं जाईल तिथं माणूस ओळखतंय, हेच मोठी किंमत आहे. म्हणजे आता मी कालच बालाजी गेलो, देवदर्शनाला गेलो बालाजीला, जालन्याचे मित्र काय भेटले, म्हणजे की असं की जिथं जाईल तिथं माणसं भेटतात. ते बैल म्हणजे अनोळखी व्यक्तीची ओळख करून देण्याला हा बैलगाडी नाद आहे. म्हणजे जी अनोळखी व्यक्ती आपल्याला ओळखते आणि जास्त करून तुमच्या माध्यमातून, युट्यूबवाल्या माध्यमातून, म्हणजे सगळ्या माध्यमातून एक प्रचलित बैलगाडी क्षेत्राला एक चांगले दिवस आलेले आहेत.
आता खरोखर दादा, पुसेगाव हिंद केसरी मैदान पार पडलं आणि अखंड महाराष्ट्रात ते ओरिजिनल पुसेगाव हिंद केसरी म्हणायला जातं, पण दादा काहीतरी वेगळंच घडलं तिथं. म्हणजे देव आपल्या बकासूर जो खाली जाताना जे काही गोष्टी ऐकल्या, काय सांगशील देव बकासूर बद्दल?
नाही, म्हणजे कसं आहे, शेवटी बकासूरचा एक वेगळा इतिहास आहे. तो देव म्हणजे तो देव आहेच, खरंच आहे. पण काय होतं, मालकाची इच्छा असेल, आपलं कोणीतरी समर्थन चांगलं करतंय, तर आयोजकांनी बी थोडं समजून घेतलं पाहिजे, हा बा ह्याची चाहतेच आहेत. मथुर असत
टच करा, नुसतं टच करा. हा.
मथुर असेल किंवा बकासूर, त्याचे चाहतेच एवढे की मालक म्हणत नाही की हा तुम्ही गोंधळ घाला प्रेक्षका काय त्यांच्या चाहत्यांना किंवा काय करत नाही. हे पब्लिकची इच्छा असते, मला बकासूर सोबत खाली जायचंय, मला हे करायचंय, मला ते करायचंय, बकासूर जा म्हणजे मैदानात जाताना मला त्यासोबत जोशाने जायचंय. तर मालकांची यात काही चुकी नाही. म्हणजे वडकीला पण तेच झालं, मथुर खाली गेला त्यावेळेस आयोजक आता आमचेच होते की राहुलभाई तुम्ही थांबा थांबा. राहुलभाई काय करू शकत नाही किंवा मोहिल शेठ काय करू शकत नाही, कारण की पब्लिकची इच्छा असते मला बकासूर जायचंय, मला मथुरसोबत जायचंय. म्हणजे आज ह्या दोन नंदी सध्या जास्त चर्चेत आहे आणि त्या दोन नंदींचं जास्त फॅन्स आणि फॅमिली एवढी मोठी आहे की ते सांगू शकत नाही.
आता काय करशील, काय आव्हान देशील पुसेगाव कमिटीला आव्हान, जे कोणी बोलले का तर आता खूप वेळात की आपला देवची माफी मागाय सांगा, काय क्रिया देशील आज महाराष्ट्र प्रशासनाला?
नाही, म्हणजे कसं असतं, आयोजकांचं काय भावनिक काय बोलले असेल किंवा त्यांची बी काय चुकी नसते की त्यांना मैदान घ्यायचं असतंय. फक्त एकच आयोजकांना सांगेन की बाबा की गाडा मालक कोण असं करत नाही की मला त्या मैदानात जाऊन धिंगाणा घालायचंय किंवा काय करायचंय. ही प्रेक्षकांची गर्दी आणि हे प्रेम असते की मला बाकाच रोज खाली जायचंय, मला मथुरसोबत खाली जायचंय. ह्या विषयाने विषय झाले असतात. थोडंसं आयोजकांनी सगळ्यांनी आणि गाड्या मालकांनी सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे.
मित्रांनो बघा, आज आज अखंड देश, आज मथुर असो, कॉकटेल असो, आपला देव बकासूर असो, सर्व अखंड नंदी प्रेम करायचा उत्साह येतात. अनेक फॅन लोक असतात. आपण बघता तर प्रचंड आज मथुरला गर्दी होते, आपल्या देव बकासूरला गर्दी होते आणि कॉकटेल बघण्यासाठी प्रेक्षक येते ती, किंवा मालक म्हणत नाही किंवा या तुम्ही किंवा कोण नाही, फक्त कमिटीने सहकार्य केलं. जे कोणी बोलल्यात विनंती करतो फक्त आपल्या देव बकासूरची माफी मागावी. काही लोकांनी आता कमेंट करतात किंवा कला, फक्त जे कोण असो पडद्याच्या मागं माग बोलला असेल, पण विनंती करतो आखे म्हणजे जे कोण असेल ते प्लीज आमच्या देव बकासूरची माफी मागावी एवढीच विनंती करतो हात जोडून, बाकी काही नाही. का तर आमचा देव खूप आणि मथुर मित्रांनो, मथुरची आपण भेट घेणार. दादाला मग सांगितलं तुम्ही येण्यासाठी. दादा काय सांगशील आपल्या वारीबद्दल?
नाही, तुमची एकदम वारी म्हणजे हा वेगळीच वारी आहे की तुमच्यामुळे बाकी अजून नवीन बैलगाडी मालक ह्या क्षेत्रात येईल किंवा पुसेगावला प्रत्येकाचा नंबर अजून कसरत घेतील. कारण की एक सर्वसामान्याच्या घरी त्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस त्यांचा आनंद वेगळा असतो. तो आनंदच आम्हाला तुमच्या बाजून पाहायला भेटतो, त्यात आमचा बी आनंद आहे.
आता आपण मथुरची वारी करणार, संभाजीनगरवरनं आपण मथुरला भेटण्या येण्यासाठी येणार आहोत. काय सांगशील मथुरच्या फॅन्ससाठी?
<laughs> मथुर तुम्ही ज्यावेळेस असाल, तुमची तारीख 28 तारखेला ना?
हा, 28 तारखेला.
28 तारखेला जास्तीत जास्त मथुर फॅन्स फॉलोअरनी जर तिथं जवळ असेल तर मथुरच्या फार्म हाऊसवरती जुळावं हीच अपेक्षा.
आता तुम्ही पण येणार आहे सांगा.
हा, मी पण नक्की 28 तारखेला ज्यावेळेस हे दोघं पोहोचतील DANGE आणि हे प्रवीण, त्यावेळेस आपण पवन या आपण स्वतः मी पण तिथे येणार आहे.
धन्यवाद दादा, खरोखरच दोन शब्द बोलला आपल्या चॅनलबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. विजन आरती. चल.